जय श्रीराम. आपल्या मुलाचं भलं व्हावं असं तर प्रत्येक पालकालाच वाटतं, पण त्यासाठी आपण मुलाच्या स्वातंत्र्यावर तरी गदा आणत नाही ना, याचंही भान पालकांनी ठेवलं पाहिजे. काही पालक मुलांच्या आयुष्यात अतिशय हस्तक्षेप करतात, जसे की त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये पालक सहभागी असतातच आणि त्यासाठी ते मुलाच्या आजूबाजूला हेलिकॉप्टर सारखे गिरट्या घालतात, म्हणून या पालकांना हेलिकॉप्टर पॅरेंट्स असं म्हटलं जातं. आता कसे तयार होतात हे हेलिकॉप्टर पॅरेंट्स, किंवा त्यापूर्वी हे पालक ओळखायचे कसे ते आपण बघूया. बघा, प्रत्येक निर्णयामध्ये या पालकांचा सहभाग असतो, जसे की मुलांनी कोणाशी बोलावं, कोणाशी मैत्री करावी, शाळेत कोणत्या ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यावा, कोणत्या स्पर्धा परीक्षेत भाग घ्यावा, इतकंच काय मुलांनी आज कोणते कपडे घालावेत हे सुद्धा हेच पालक ठरवतात. नंबर दोन, शाळेमध्ये जर मुलाला काही त्रास झाला तर हे पालक लगेच शिक्षकांशी वाद घालतात. इतकंच नव्हे तर माझ्या मुलाला जास्त मार्क पडलेच पाहिजेत यासाठी हे पालक आग्रही पण असतात. मुलांनी एखादी चूक केलीच तर ते मुला मुलावर लगेच ओरडतात आणि मुलाची चूक स्वतः सुधारून टाकतात. मुलाचा संपूर्ण वेळ ते शाळा आणि ट्युशनसाठी व्यवस्थित प्लॅन करून ठेवतात, म्हणजेच काय ते मुलाला खेळायला अजिबात वेळ देत नाही. आता खरं तर हे पालक असे का बनतात हे आपण बघूया. सर्वात प्रथम ते आपल्या मुलाची इतर मुलांशी तुलना आणि स्पर्धा सतत करत असतात. नंबर दोन, मुलांना अपयश येईल का ही भीती या पालकांना सतत सतावत असते. जसे की एखाद्या परीक्षेत मार्क कमी पडले किंवा मुलाने कमी अभ्यास केला तर माझा मुलगा स्पर्धा परीक्षेच्या बाहेरच पडेल का, ही भीती त्यांना सतत असते. शिवाय समाजाचा, लोकांचा दबाव या पालकांवर जास्त असतो. समजा एखाद्या परीक्षेमध्ये जर मुलाला कमी मार्क पडले आणि त्यामुळे तो त्या स्पर्धा परीक्षेमधून जर बाहेर पडला तर मला समाजात लोक काय म्हणतील, माझा स्टेटस काय राहील. किंवा एखादे मूल थोडे कमी जाड असेल किंवा बारीक असेल तर यांना भीती वाटत असते की माझे सासू सासरे काय म्हणतील, म्हणजेच काय यांच्यावर लोकांचा दबाव जास्त असतो. किंवा एखाद्या पालकांच्या स्वतःच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नसतील तर त्या अपेक्षा ते मुलांकडून पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करत असतात. जसे की एखाद्या पालकांना डॉक्टर होण्याची इच्छा असते आणि त्यांची ती अपुरी राहिली असेल तर ते विनाकारण मुलांवर डॉक्टर होण्याचा दबाव टाकत असतात. ह्या सर्व कारणांमुळे पालक हेलिकॉप्टर पालक बनतात, परंतु याचा काही वाईट इफेक्ट मुलाच्या मनावर किंवा बिहेवियरवर होत असतो याचा मात्र पालकांना विसर पडतो. तर ह्या हेलिकॉप्टर पॅरेंटिंगमुळे मुलांमध्ये कोणते बदल होतात किंवा याचा मुलांवर काय इफेक्ट होतो ते आपण बघूया. बघा, हे पालक सर्व मुलांचे निर्णय स्वतःच घेतात, त्यामुळे मुलांची निर्णय क्षमता हळूहळू कमी होते.
हे पालक मुलांच्या झालेल्या चुका स्वतःच सुधारतात, त्यामुळे या मुलांमधील स्वावलंबन क्षमता कमी होते. तसेच मुलांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जातं, मुलांचा आत्मविश्वास कमी होतो. अपयश पचवण्याची यांची क्षमता जवळजवळ संपलेली असते आणि समजा चुकून अपयश आलंच तर या मुलांच्या मनात तणाव निर्माण होतो, नैराश्य येतं आणि या नैराश्यामधून हे मुलं सतत निगेटिव्ह विचार करतात. थोडक्यात काय, यांची पॉझिटिव्हिटी संपते. परंतु पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण थोडासा Parenting बदल केला तर आपण मुलं छान आत्मविश्वासू, स्वावलंबी आणि स्वतःचा निर्णय स्वतः घेणारी बनवू शकतो. तुम्ही म्हणाल यासाठी काही पर्याय आहेत का? हो, तर अशा पालकांसाठी मी काही उपाय सांगणार आहे. सर्वप्रथम मुलांशी संवाद साधा, मुलांना बोलू द्या, त्यांचं ऐका. नंबर दोन, मुलांना निर्णय घेऊ द्या. छोट्या छोट्या गोष्टींचे त्यांच्या वयानुसार त्यांना निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य द्या, म्हणजे मुलाची निर्णय क्षमता वाढेल. अपयश पचवण्याची सवय मुलाला लागू द्या. विश्वास ठेवा. एखादी चूक जर मुलांनी केलीच तर त्या चुकीतून मूल शिकेल हा विश्वास तुम्हीही बाळगा आणि तो विश्वास मुलामध्येही निर्माण करा. त्यामुळे मूल अपयश पचवेल. मुलांना प्रोत्साहन द्या. जसे की एखाद्या परीक्षेत मुलाने प्रयत्न करूनही त्याला कमी मार्क पडले तर त्याच्यावर न ओरडता त्याला प्रोत्साहन द्या किंवा त्याच्या प्रयत्नाचे कौतुक करा. त्यामुळे मूल सतत प्रयत्नवादी बनेल आणि त्यावर त्यामुळे ते नक्की यश मिळेल. आणि सर्वात शेवटी मुलाला ज्यावेळी गरज असेल त्याच वेळी मुलाला मदत करा. म्हणजेच काय, मुलांना प्रथम प्रयत्न करू द्या आणि मूल ज्यावेळी म्हणेल त्यावेळी त्याला मदत द्या. सतत मदत दिल्यामुळे मुलांचे प्रयत्न हळूहळू कमी होतात. पालक हो, हा थोडासा बदल सुद्धा आपण मुलाच्या यशाचे कारण बनू शकतो किंवा मुलामध्ये आपण सकारात्मक बदल करू शकतो, हे पालकांनी लक्षात घ्या. बघा, आपणही हेलिकॉप्टर पॅरेंट आहेत का? या सर्व व्हिडिओमधील बाबींचा विचार करा, थोडं आत्मचिंतन करा आणि बघा, जर तुम्ही खरंच हेलिकॉप्टर पॅरेंट असाल तर नक्की आपल्यामध्ये बदल करा. वेळीच केलेला बदल मुलाला सावरू शकतो हे लक्षात ठेवा. आणि शेवटी एवढंच सांगेन की पालकत्व म्हणजे मार्गदर्शन करणे, ना की नियंत्रण करणे. पालक हो, तुमच्या शेजारी किंवा अवतीभोवती असे पालक असतील तर त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून ते पालकही आपल्या मुलाला स्वावलंबी आणि आत्मविश्वासू बनवायला हा व्हिडिओ मदत करू शकेल. इतकंच.